तुम्हाला विचार येत असेल की Priya K Pritam चॅनलवरती कोमल कसं काय? सो बबली, माझी बहीण, भाऊजी वगैरे सगळं काही इकडे आमच्या विरारला आलेले आहेत, कारण की आम्ही आता गेलेलो नाशिकला फिरण्यासाठी आणि एक काम पण होतं आमचं, तर आम्ही ते करण्यासाठी गेलेलो आणि हे लोक आम्हाला सोडवायला आलेले इकडे. पण मीच बोलली की ना तुम्ही थोडंसं थांबा, कोको इकडे, तुम्ही थोडंसं थांबा 2 दिवस, कारण की मला करमत नाही म्हणून. आणि मला असं वाटतं ना सिरियसली मी बरं झालं त्यांना थांबवलं, कारण की विषय असा झाला म्हणजे असं ना की आम्हाला म्हणजे विचार पण येऊ शकत नाही की भाऊजीचं तुम्हाला माहिती रिसेंटलीच आत्ताच ऑपरेशन झालंय आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल ही गोष्ट, बबलीने एक्सप्लेन पण केलेली. आता तिला सांगण्यासाठी ना म्हणजे तिचं मन थोडंसं हे म्हणजे काय बोलतात त्याला, तिला आता करमत नाहीये किंवा तिला सांगायची म्हणजे हे होत नाहीये, तिच्यात ताकदच नाही ती सगळं सांगण्याची. आणि भाऊजी पण थोडेसे म्हणजे जरा जास्तच हे आहेत. तर विषय असा झालाय की कोको नाही का, कोको आता लहान आहे, त्यांना त्याला काही कळत नाही तसं माहिती आहे आपल्याला पण. भाऊजी झोपलेले आणि कोको आला आणि कोको खेळत होता, असं वरती पकडून उभा होता, आमच्याच घरी वरती पकडून उभा होता आणि तो पडला खाली. त्याला काही जास्त वेळ उभा राहता येत नाही, तो खाली पडला आणि त्याचं हे नाही का हे डिरेक्टली भाऊजीच्या एक्झॅक्ट त्याच डोळ्यावरती लागलं. आता हे घडतं काय, काय रिझन आहे हे आम्हाला पण माहीत नाही आहे. कारण जेवढं आपण चांगलं करण्याचा प्रयत्न करतो ना तेवढंच त्यांचं म्हणजे काय ना काय कॉम्प्लिकेशन्स होतात. आता हे काय रिझन आहे सिरियसली माहीत नाही, कोणाची नजर लागते किंवा काय होतंय. तर मला तरी असं वाटतं प्लीज म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी नजर वगैरे कोणी म्हणजे लागली नाही पाहिजे. मला माहिती तुम्ही लोक चांगले आमचे सपोर्टर आहात सगळे, त्यांचं नाही बोलत आहे मी, सगळं बाकीच्या लोकांचं बोलते. म्हणजे प्लीज सगळं काही होतंय ते चांगलं होतंय आणि खूप वर्ष त्यांनी सहन केलंय भाऊजीने, 4-5 वर्ष झाले ह्या डोळ्यांना घेऊन त्यांनी सहन केलंय. आत्ता आत्ता जाऊन कुठेतरी सगळं काही चांगलं होत होतं, सगळं घडत होतं. पण मग आता डॉक्टरला त्यांनी पाठवलं फोटोज वगैरे डोळ्यांचे, तर त्यांना डॉक्टर बोलले की ना ऑलरेडी मी बोलले होते की तुम्ही थोडंही त्याला दुखापत होऊन देऊ नका, थोडंही, कारण की लास्ट टाइमला पण कोकोचा हात लागलेला तेव्हा पण इंटरनल ब्लिडिंग झाली होती. पण ह्या वेळेस ना हे लागलं ना कॉर्नर, तर ते जर जास्तच काय डीप ब्लिडिंग होते, म्हणजे वरून दिसते पण आहे की ब्लिडिंग झाली आहे, तर भाऊजीला ॲडमिट होण्यासाठी सांगितलेलं आहे. आता बोललेले आहेत की ॲडमिट व्हा तुम्ही आणि म्हणजे त्यांना इंटरनल पूर्ण चेकअप करायचं आहे की काय काय झालेलं आहे आतमध्ये आणि किती कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. रिसेंटली म्हणजे एकदम ताजं त्यांचं ऑपरेशन आहे आत्ताचंच. तर बघू आता डॉक्टर काय बोलतात. आणि आम्हाला ना म्हणजे मी तरी हिला बोलले की आता इकडनं थोडे दिवस जाऊच नको, कारण की एकटी तू हँडल नाही करू शकत. एक तर कोको पण आहे आपल्यासोबत आणि एकटी ती एवढं सगळं काय हँडल नाही करू शकत. मी आहे, बॉबी आहे, म्हणजे शेवटी आपणच परिवारच कामाला येईल ना आपल्या एकमेकांच्या. तर मी बोलले की भाऊजीला जर ॲडमिट व्हायचंच बारीच आली तर मग बॉबी भाऊजीसोबत राहतील.
आणि मी सुद्धा बबली सोबत राहणार आणि आम्ही अपडाऊन करणार असा आमचा विचार चालू आहे. पण मला असं वाटतं ते डॉक्टरनी बोललं पाहिजे की बाबा एवढं मोठे कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत, तुम्ही म्हणजे ॲडमिट होऊ नका. हा मला देवाकडे मी रिक्वेस्ट करते की हेच असू दे. पण जर आले तर मग आम्हाला वाटतं की बबलीन ते लोक इकडे राहायला पाहिजे, इकडनं प्रवास इझी होतो. बोईसर खूप लांब आहे आणि तिकडनं म्हणजे प्रवास करण्यासाठी म्हणजे नाही नाही बोलून 4-5 तास तर असेच इकडे तिकडे गेले, कारण की ट्रेनच लवकर येत नाही, एक एक तासाला आहे. तर आमच्या इकडनं जरा एक एक मिनिटाला, दोन दोन पाच पाच मिनिटाला ट्रेन येते इकडनं. तर मी बोलले की इकडनंच जा आणि ट्रेन ही इझी पडते रोडवेपेक्षा. तर ठीक आहे, आता बघू भाऊजीला आता उद्या जाणार आहेत ते, काय बोलतात काय नाही ते ठीक आहे बघू. पण मला ना जास्त भीती वाटते आणि मी प्रे करते आणि तुम्ही सुद्धा प्रे करा की सगळं काही नॉर्मल होऊ दे आणि सगळं काही ठीक होऊ दे. जस्ट ऑपरेशन झालं आणि माझी रिक्वेस्ट एवढीच आहे, तुम्ही सगळ्यांनी खूप खूप देवाला रिक्वेस्ट म्हणजे देवाला प्रार्थना करा की हे सगळं काही नीट होऊ दे, सगळं काही त्यांचं डोळे जे आता ऑपरेशन झालं ते सक्सेसफुल आता झालं पाहिजे परत. जरी पण ते थोडंसं इंटरनल डॅमेज असेल तरी पण दुवाने सगळं काही पॉसिबल आहे. तर तुमची दुवा असू द्या, एक दोन जणांची नजर असेल काही फरक पडत नाही, पण तुमच्या हजारो लाखो लोकांची दुवा आहे ते मॅटर करतं आणि आमची पण दुवा आहे ती मॅटर करतं.
आता मागेच म्हणजे प्रीतमचं ऑपरेशन झालेलं ना, तेव्हा प्रीतम हॉस्पिटलला गेले होते, अपॉइंटमेंट होती त्यांची. तेव्हा मी लाईव्हवरती होती, मला सगळेजण विचारत पण होते की प्रीतम दादा कुठे कुठे. मी बोलली पण होती त्यांची आज अपॉइंटमेंट गेली आहे. तर डॉक्टर बोलले होते फक्त 6 ते 8 दिवस फक्त थांबा, सगळं काही क्लिअर झालं ना मग आपलं सर्व काही व्यवस्थित होणार आहे. आणि सगळं काही होण्याचंच. आणि नेमकं काय झालं, मी किचनमध्ये होती, पाणी प्यायला गेली होती मी आणि प्रीतमला नेमकं झोप लागली होती आणि कोको त्यांच्या बाजूला खेळत होती. मी पण बाजूलाच बसली होती, पण मी पाणी प्यायला गेली होती त्याला एका साईडला ठेवून. आणि ही गादी कशी बघा अशी बाउन्सी आहे थोडीशी, म्हणजे असं बसलं स्प्रिंग जास्त आहे, तर तो असं पडला ना तर हे म्हणजे त्याला जोरात लागलं त्या गोष्टी. तर आता इमर्जन्सी कसं रात्रीचं डॉक्टरकडे पटकन जाता पण येत नाही, म्हणून त्यांना फोटो वगैरे सेंड केले. तर ते बोलले की म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा जास्त थोडीशी मला फोटो म्हणजे डॉक्टर आता फोटो बघूनच सांगतात जास्त तरी, डोळ्याचे डॉक्टर तरी, तर मला मागच्यापेक्षा जास्त थोडंसं क्रिटिकल वाटतंय, तर एकदा या आपण करू प्रयत्न, होपसो सगळं काही चांगलं होईल बोलले. तर आता जायची वेळ आली आहे. तर म्हणजे टेन्शनमध्ये सगळेजण आले, बॉबी, कोमल, मम्मी, म्हणजे सगळेजण टेन्शनमध्ये आले, आता काय करायचं, आत्ताच चला हॉस्पिटलला, आताच आपण ॲडमिट होतो, म्हणजे पुढचं काही जास्त रिस्क नको घ्यायला म्हणून. पण मॅडमला डॉक्टरांना फोन केला तर ते बोलले की मला पूर्ण चेक करावं लागेल, इंटरनल सोनोग्राफी करावं लागेल, सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, मग मी सांगू शकते, आत्ता येऊन तुमचा फायदा नाही. आणि OPD बेसवरच ते ऑपरेट वगैरे करतात हॉस्पिटलला, डे बेसिसवरतीच त्या डॉक्टर असतात आणि ते ऑपरेट वगैरे करतात. तर ते बोलले की माझी संध्याकाळी 4 वाजता OPD, तर तुम्ही संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. सो सगळेजण टेन्शनमध्ये आले आणि आता उद्या जातील बॉबी प्रीतम सोबत, बघू. आणि मला तर जाता येणार नाही, कारण मागच्या वेळेस पण आम्ही खूप हाल झाले आमचे, जाताच आलं नाही, कारण डे वरती ते लेडीज आणि छोटे बाळ अलाउड नाही आहे. बट आम्ही खाली थांबून एक जण जाऊन येऊन बघून येऊ शकतो. बट आता डॉक्टर काय सांगतात ते आधी समजू द्या, मग तुम्हाला मी पुढचं सांगेल की डॉक्टरने काय सांगितले, ॲडमिट व्हायचे, ऑपरेशन आहे की नाही आहे. ती बोलली 90% चान्सेस आहे, थोडं ऑपरेट करावं लागेल म्हणून, कारण की तेवढी ब्लिडिंग आणि ते सिच्युएशन बघून ते बोलले तसं. पण आता तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असावा की आता झाले जरी कॉम्प्लिकेशन तरी त्याच्यामधून पटकन मार्ग निघावा आणि सगळं चांगलं व्हावा. आणि जसं आमची इच्छा होती जसं आणि तुमची पण इच्छा होती सगळं काही चांगलं होतं तसं व्हावं आता.
कोणाचं वाईट केलं ना काय केलं, पण आमच्यासोबत असं का होतं?
हां, आणि कसं झालं, डॉक्टरनी सांगितलं होतं हे फायनल ऑपरेशन, यानंतर तुमचं सगळं काही चांगलं होणार आहे, काहीच टेन्शन नाही राहणार आहे. माहीत नाही सगळ्या आनंदाच्या गोष्टी अशा म्हणजे जवळ येतात आणि परत दुःखामध्ये टपकतं. माहीत नाही असं का होत आहे, पण जाम टेन्शन आलंय आता खूपच जास्त. आणि प्रीतम जरा जास्तच टेन्शनमध्ये, आणि कोको लहान आहे, आपण त्याला काही बोलू नाही शकत ना, पण त्याला मोठं झाल्यावर मी सांगणार.
नाही ग, त्याला काय कळतं बिचारा शेवटी.
आता प्रीतमला मी सांगितलंय डोळ्याला कंटिन्यू कॅप ठेवा आणि लावली, आणि थोडे बँडेज सुद्धा लावले. डॉक्टरने काही अँटीबायोटिक आणि पेनकिलर टॅबलेट दिल्यात, सांगितल्यात त्या तोपर्यंत घ्या आणि उद्याला या दाखवायला म्हणून. आणि दुसरी गोष्ट मी त्यांना पहिल्यापासून सांगत आली आहे, आता 4-5 दिवस राहिले, 8 दिवस राहिले, ऑपरेशन जसं झालं तसं कोकोपासून तुम्ही लांबच राहा.
फोन देते.
जरी त्याला तुम्ही जवळ घेताय तर कॅप लावा किंवा गॉगल कंटिन्यू राहू द्या. आम्ही 4 ते 5 प्रोटेक्शनवाले गॉगल घेतले, म्हणजे इकडनं पण पूर्ण पॅक, इकडनं पण पॅक, असे पूर्ण ब्लॅक कलर, येलो कलरचा नाईटमध्ये आणि डेमध्ये व्हाईट कलरचा घेतला होता. बट ते काय ऐकतच नाही माझं, आता काय बोलणार आहे. आता तुम्हाला दाखवते प्रीतम काय करताय ते. प्रीतो, ओ झोपले का मोबाईल सोडून? कसं काय झोपले आज लवकर?
डोळा दुखतोय बाबा माझा.
मग टॅबलेट घेतली का नाही?
खाल्ली,
वरातनी आणले गोळ्या, घेतल्या का नाही तुम्ही?
ड्रॉप पण टाकले आणि टॅबलेट पण घेतली.
हां, गोळ्या घेऊन टाका मग.
झोपून होतो, म्हटलं बघू आता काय आहे. लय दुखायला लागलंय.
काय नाही, सगळं ठीक होईल, टेन्शन नका घेऊ, उद्या जायचंय लवकर.
मी पण तेच बोलतोय तुला, तू टेन्शन नको घेऊ, तू रडत होती मग.
मग होईलच ना प्रीतू टेन्शन, एवढ्या दिवसापासून उम्मीद लावून ठेवली तर होणारच ना ते.
सगळं बरोबर होईल, टेन्शन घेऊ नको. माझ्या बजरंगबली आहे माझ्यासोबत. आणि डॉक्टरला बोललो मी सगळं. डॉक्टर काय बोलले माहिती आहे? घाबरू नको, विश्वास ठेव, बघू. जर ऍडमिट करायची वेळ आली तर 2 दिवस ऍडमिट होतील, मग पाहू. म्हणजे ते बोलले की आता सर्जरी तर नाही, पण जर स्टिचेस उधळले असतील तर बघू काय आता, काय माहित काय झालंय.
मधले ना. ठीक आहे,
जाऊ दे आता, मला बाळ लहान आहे, आता काय करणार.
त्याला काही नाही बोलता येते आपल्याला. काय
आणि नेमकी ही कॅब लावली नव्हती ना मी, म्हणून सॉरी तुझं ऐकलं नाही बाई मी.
गॉगल जरी घातलेला असतं ना प्रीतू तरी काय, मी सांगत असते माझं ऐकत जा म्हणून.
आता लावली ना, हे बघ. माझी अशी इच्छा आहे की आता लवकर म्हणजे
पण प्रीतू मी खूप स्वप्न बघितलेलं आता सगळं काही ओके होणार असं नाही का. एक
होणार प्रिय, आपलं स्वप्न तुटत नाही. आणि बी पॉझिटिव्ह ऑलवेज, लक्षात ठेव. मी तुला खूप वेळा सांगितलंय, नेहमी पॉझिटिव्ह राहायचं, नेहमी.
तुम्ही माझ्या मनाला आवडता, पण स्वतःच्या मनाचं काय?
माझं मन तू खुश असल्यावर मी खुश.
असं नाही ना, तुम्ही मला माहिती आहे तुम्ही काही बोलत नाही बघा, मला वाईट वाटू नये म्हणून बोलत नाही तुम्ही मला काय.
मग काय विषय नाही. आता एक सांगू का तुला? नाही ऐक, हे बघ, आता तू विचार कर, कालपासून बॉबिन कोमल किती करताय आपल्यासाठी.
मग
तू आहे माझ्यासाठी, अजून काय पाहिजे मला अजून?
तेच ना,
म्हणजे आनंद का बरं नको हे करू, मी व्यक्त नको करू.
ते नाही हो, पण मग आम्हाला चांगल्या गोष्टीत तुमचं सेवा करायची हे करा.
ऐकून घे, तू जेवढं टेन्शन घेशील, जेवढं निगेटिव्ह राहशील ना, तेवढं तुला त्रास होईल, तेवढं तू रडशील किंवा माझी तब्येत अजून वर्स्ट होईल. पण जेवढं हॅपी राहू ना स्वतः मनातून. आता मी असा विचार करतो की नसतं बाळाचा हात लागला, दुसरं काहीतरी लागलं असतं, तर माझ्या बाळाचा हात लागला आणि एकदम ओके होऊन जाईल.
नाही हो, 7-8 दिवसच बाकी होती प्रीतू, सगळं काही ओके होणार होतं.
टेन्शन घेऊ नको, टेन्शन नको घेऊ, सगळं होईल बरोबर.
तर बघू किती दिवस लागतात हिलिंगला.
डॉक्टर बोलले ना उद्या असं. माझं एवढंच म्हणणं आहे की तू टेन्शन घेऊ नको. तू जर रिलॅक्स राहिले, मी एकदम रिलॅक्स राहतो.
मी येऊ का मग तुमच्यासोबत उद्या?
तू कोकोला सांभाळ, कोमल आणि तू सकाळी येऊन संध्याकाळी रिटर्न चालले जा. नाही तर नाही आली तरी चालेल.
आता बघू 2 दिवस थांबवतात का एक दिवस, डॉक्टर सांगतील ना ते.
नाही तेच सांगतो, जर थांबायची वेळ आली तर बॉबी आहे माझ्यासोबत, टेन्शन घेऊ नको.
तेच ना, मागच्या टायमाला भाऊ होता, बॉबी होती, आता ह्या वेळेस.
डोंट वरी. मला आता झोपू दे फक्त, डोळा दुखतोय मला. आता मी ड्रॉप टाकला ना तर जरा बरं वाटतंय मला.
आणि गोळी घेतली ना?
हो, सगळं खाल्लं.
ठीक आहे, झोपा मग.
तू काळजी घे. आता
येतातच कमेंट, किती दिवस झाले ब्लॉग नाही, ब्लॉग नाही, रील पण नाही, ब्लॉग नाही, काहीच नाही, इच्छाच नाही होती, काही मनच नाही लागत आहे कोणत्याच गोष्टीमध्ये.
मला नेमकं अलिबाग जायचं होतं आता. ते सांगतो ना, मला अलिबाग जायचं होतं आता,
आणि हा आम्हाला अलिबागला पण जायचं आहे सगळं आता म्हणजे आम्हाला आता आम्ही निघणारच होतो, बट विषय असा झाला की आता प्रीतमचं हे झालं तर आता थांबावं लागणार आहे.
पण आता कॅन्सल झालं. म्हणजे कॅन्सल म्हणजे अजून 5-6 दिवस वाढलं.
बघू.
खुशी खुशी झाली का, खुशी व्यक्त करायची वेळ आली का दुःख येतं, पण तरी त्या दुःखात आपण उभं राहायचं. मी तर हेच सांगतो बाई तुला, एवढं टेन्शन नको घेऊ. आता मी झोपतो, तू पण झोप, टेन्शन घेऊ नको.